लायकी आहे का?
हा.
काय झालं बाबा असं?
काय झालं?
हा, मोठा माणूस आणि तू हा, काय केलं असं?
मी मोठा माणूस झालो आता. हा. बँकेचं पाच लाख रुपये कर्ज काढले आपण.
बँकेचं पाच लाख रुपये कर्ज आणि काय केलं एवढ्या पैशाचं?
हा हा पाच एकर शेती घेतली.
पाच लाखात पाच एकर शेती.
शेती हा, त्या शेतीमध्ये ऊस लावला.
हा, पाच एकर मध्ये ऊस,
कापला ऊस कारखान्याला.
तो ऊस कारखान्याला जाणार.
पोत्यानं नोटा, पोत्याना.
अरे बापरे, पोत्याना नोटा. मग पोरासाठी इंडिका कार, त्यासाठी बुलेट फटाल.
पोरासाठी इंडिका कार, माझ्यासाठी बुलेट. Do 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 हा ए, ए, अरे आणायची अजून.
हा, त्यासाठी बुलेट.
हा हा
तू मोठा झाला म्हणजे मी काय लहान राहिलो काय?
केवढा तरी हा
अरे मी बी लय मोठा माणूस झालो तरी म्हणजे. अरे आम्ही बी या गावातले दहा माणसं एकत्र आलो.
आणि मान्य केले.
अरे भांडण नाही केले, दहा माणसं एकत्र आले आणि बचत गट स्थापन केला.
मग हा बचत गट.
हा, त्या बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला दहा म्हशी भेटणार आहे, प्रत्येकाला एक एक.
मला वाटलं मोठी गोटी काही लगे. हा एक एक.
हा, काय त्या म्हशीची किंमत?
आणि काय त्या म्हशीची किंमत? हा
अरे एका एका म्हशीची पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये किंमत.
पंधरा ते वीस हजार रुपये. मला वाटलं मोठी गोटी काही.
रुपडे वीस हजार रुपडे.
हा हा कोणते?
इसरला का जुने दिवस? माय उष्ट्या बिड्या प्यायचा तू, मग फाटेल बूट वापरायचा, तो शाळेची फी म्या भरली.
ए मी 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 काय मी काय म्हणतो ते मागचं ना काढू आता.
हा बोल ना.
बरं मी काय म्हणतो तो त्या म्हशी का आपल्या बंदर आली नाही पाहिजे बरं.
हा, माया म्हशी तुझ्या वावरात नाही आल्या पाहिजे.
हा हा
अरे मुका जनावर कुठे चरण ते काय करशील तू?
कुठं कसं चरण काय करशील?
मग काय करशील तू? हा,
अरे दही दही मारून टाकीन दही टाकून.
माया दहा म्हशी मारून टाकशील.
हा
अरे माया म्हशी मारायच्या अगोदर दहाच्या दहा म्हशी तुझ्या ऊसात टाकन आणि सगळ्याच्या सगळं ऊस खाऊ घालन.
हा असं नीट राय जरा, नीट राय.
तू नीट राय.
ए ए ए
ए ए
बघितलं mauli, भांडणं सोडवायला जाणाऱ्याची ही गत होती.
काय सोडावं
लाज वाटते काय?
बरं चालू टाइमपास.
करे भांडणं कोणाचे चालू होते
हा, आमच्या दोघायचे
आमच्या दोघाचे
आणि चेनलं कोणाला?
तुला,
भांडणं कोणाचे चालू होते आणि चेनलं कोणाला?
आमच्या दोघायचे तुला.
अरे काही लाज वाटते का तुम्हाला?
काय झालं?
तुमचेच भांडणं सोडवायला आलो ना मी.
अरे मग तुला का पत्रिका पत नाही नाही तसं काही नाही.
हा हा पूर्वनियोजित कट होता का तुमचा? ह्यो मध्ये आला गेला आणायचंच आलं माझ्या ध्यानात ते.
नाही रे तसं काही नाही.
परवाच्या दिवशी तुला भानदास भाऊच्या पंक्तीमध्ये तुला भाजी वाढली नाही, त्याचा राग तो इथं काढला.
आता कळालं ना तुला?
आता कळालं मला.
मग तो भाजी काऊन नव्हती वाढली मला
अरे काऊन वाढू मी भाजी? पंगत कोणाची होती?
भानुदास भाऊची?
मग काऊन वाढू मी तुला भाजी?
अरे म्या बी पावती भाडली होती दहा रुपयाची.
किती रुपयाची? दहा रुपयात काय होतं?
काय होतं म्हणजे?
अरे कोणाच्याही पंक्तीत गेलं ना महाराज, हे डबे घेऊन जातं आणि त्या डब्यामध्ये इतकी भाजी आणतं, इतकं कोमतं, सगळ्या घराचाच स्वयंपाक घरी घेऊन येतं.
अरे त्या दिवशी मी आय
अरे बिचारे लोक जेव्हा गावाला जेवू घालतात ती काय चुकी करतात का? याच्याकडून कोणाकडून तरी उसने घेतात आणि मग गावाला जेवू घालतात.
अरे त्या दिवशी माझी आजी बिमार होती, काका गावाला गेलते.
बिमार होती, लाज वाटते का एवढं कुत्र्यासारखं भांडायला? काय झालं तुम्हाला?
काय झालं? अरे त्याला विचारा ना, ते लपलं त्याला विचारा काय झालं म्हणून.
काय झालं भांडायला एवढं?
अवघड झालं काका.
अरे झालं काय?
मी पाच लाख रुपये कर्ज काढलं होतं, पाच एकर शेती घेतली, त्यात ऊस पेरला, त्याच्या मशीन चेक केला.
हा मग हा मग मग म्हणजे याच्या म्हशी तुमच्या ऊसात घुसल्या का रे?
आव आव
ए तुझ्या म्हशी त्याच्या शेतात गेल्या त्यावेळी तुम्ही का झोपले होते का रे?
झोपलो नव्हतो मी.
मग
अहो मा अहो दादा, दहाच्या दहा म्हशी अशा लाईनीत बांधलेल्या होत्या.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहाच्या दहा म्हशी लाईनीने बांधेल.
हा एकीनं खुटं उपटला, ट्रॉय केलं आणि धगडक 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 दहाच्या दहा याच्या उसात गेल्या.
हा बरं, मग
काय करू मी मग?
याच्या ऊसात गेला. अरे काही लाज वाटते का तुम्हाला? दहाच्या दहा म्हशी अशा खुट्याला लाईनीने बांधल्यावर एका म्हशीनं खुटा उपटल्यावर नऊशे नऊ कस काय उधळतील हो? कोणाकोणाचा भरोसा बसतो या गोष्टीवर? त्या म्हशी कशा भेटल्या तुम्हाला?
आपल्या बचत गटाच्या माध्यमातून.
हा, बचत गटाच्या माध्यमातून भेटल्या होत्या, मग बरोबर आहे. पण आता या ठिकाणी बचत गटाचं महत्व सांगणं म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून आमच्या ताईनं एवढे मोठे पुरस्कार कमावले. एकदा त्यांच्याकडून आदर्श घ्या. बचत गट कसा स्थापन करत असतात आणि बचत गटातून विकास कसा करून घेत असतात. अरे बचत गटाच्या माध्यमातूनच एवढे मोठे पुरस्कार त्या ठिकाणी मावत नाहीये mauli. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी वाजवा, त्या ताईसाठी. इतके पुरस्कार महाराष्ट्रात कोणच कमवले नसतील एवढे पुरस्कार त्यांच्या त्या वरच्या खोलीमध्ये आहे. म्हणून बचत गटाच्या माध्यमातून आपण काय काय नाही करू शकत. प्रत्येक गावागावामध्ये आम्ही प्रबोधन करताना विचारतो की किती किती रुपये जमा करले केले जातात, तर शंभर शंभर रुपये दर महिन्याला जमा केले जातात. बारा महिन्याला ही तिला विचारते आणि ती तिला विचारते किती झाले हो? एवढाच आहे फक्त बचत गटाचा अर्थ. परंतु बचत गटाच्या माध्यमातून आपण स्वतः सक्षम होऊ शकतो. बचत गटाच्या माध्यमातून जळगावची गोधडी मॉरिशस पर्यंत गेली महाराज. रेमन मॅगेसेचे पुरस्कार त्या गोधडीने पटकावला. आणि सगळ्यात मोठं उदाहरण तर तुमच्या गावात आहे बचत गटाचं. एकदा त्यांचा आदर्श घ्या. अरे तुम्ही तरी त्या मशीनचा विमा काढलेला असेल आहे ना?
हा काढला ना विमा, त्यांच्या कानाला डुले.
कानाला डोला आहे ना?
हा
तुमच्या म्हशी तुम्हाला परत मिळतील.
मिळतील का परत? लय भारी काम होईल परत मी.
लय भारी आहे. पण तुमच्या म्हशीनं त्याचं नुकसान केलं, त्यानं काय करायचं
काय करा म्हणजे?
अवघड झालं.
बघ.
म्हणजे माझ्या घरदार रिकन त्याची भरपाई करा काय म्या?
अरे तुमच्या घरदार इकायची काम गोष्ट नाही करू लागलो मी
मग
लय मोठं मोठं स्वप्न पाहतो रे बाबा.
बाबा. शेतकरी स्वप्नाशिवाय दुसरं काय पाहतो?
पोरीचं लग्न होतं, दिवस होता रे सुपारी फोडायला.
अरे पोरीचं लग्न तोंडाशी आलेलं होतं रे,
अरे मी कुठे होतो सुपारी पोराला, मी फक्त चहा घ्यायला गेलतो.
नुसता खायलाच जात जाय कुठंही. अरे शेतकऱ्याचं नुकसान केलं तुझ्या म्हशीनं, निदान तेवढं तर हे कर.
अवघड झालं हो दादा.
रडू नको बाबा, रडू नको. अरे बँकेचं कर्ज काढलेलं होतं रे, आता बँकेचे लोक येतील.
अरे बाबा,
बँकेचे लोक येतील त्याला मारतील.
किती निर्लज्ज माणूस आहे हा.
असं वाटत शेतात जाण पाहिजे का रे बाबा.
हा हा जाय ना, जाय जाय चराट घे कुठेतरी भेटत.
प्रोजेक्ट देऊ का तुला फाशी?
मला कशाला देतो फाशी?
स्वतः नाही मरायचं पण शेतकरी मेला तर चालतो. अरे शेतकरी जर जगला नाही तर आपण ढेकळं खाणार आहे का?
नाही.
शेतकरी जगणं ही काळाची गरज आहे. फाशी घ्यायची नाही, आत्महत्या करायची नाही.
नाही का?
मराठवाड्याचा बच्चा आहे तो विदर्भाचा नाही. आम्ही सगळेजण तुमच्या शेताकडे येऊया, पंचनामा करूया आणि होईल ती मदत आम्ही तुम्हाला करण्याचा प्रयत्न करू.
हा. बरं, पंचनामा उद्याच करणं पडेल का दादा?
नाही एखादा चांगला मुहूर्त पाहू आणि मग काढू.
असं काय?
हा
लय अडचण आहे, लय अवघड झालं रे बाबा,
काय झालं? अरे उद्याच पंचनामा करावा लागल.
लय अवघड सांगू कसं?
कान फुका द्यायचे, कान फुका.
सांग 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 पटकन सांग काय झालं?
अरे बाबा
अरे बाबा पंचनामा करून आम्ही तुम्हाला मदत देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू.
लय अवघड झालं महाराज,
रडू रडू नका तुम्ही, रडू नका, रडू नका. रामभाऊ अहो कसं समजायचं हो यांना?
काय समजते बाबा,
रडू नका तुम्ही, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
कुठं होऊ शांत
अरे आम्ही सगळेजण वर्गणी तयार करू आणि तुमच्यासाठी मदत करू बस.
असं का?
हा हा काय झालं?
पण महाराज मी काय म्हणतो, मला शेती घ्यायची अजून.
अजून याला शेती घेणे,
हा.
अजून त्याला शेती घेणे आणि त्याच्या न घेतलेल्या शेतीमध्ये याच्या म्हशी घुसल्या. कुठे येऊ? इकडे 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 इकडे, जाऊ नको, जाऊ नको, पळू नको.
कुठे रस्ता?
हे इथे नीट पाय.
मला काही दिस आंधळा आहे मी.
ते त्यानं शेती बी घेतली नाही आणि तुझ्या म्हशी कोणत्या गोठ्यात बांधले
कोणत्या म्हशी कोणती शेती?
आहे का? हे नाही म्हशी घेतल्या नाही, हे नाही म्हशी घेतल्या नाही, ते नाही शेती घेतली नाही. आधीच भांडण सुरू. खरं सांगा, भांडणं कल्याण होतं? अरे भांडणातून वाईटच होतं. मग ते गावातलं भांडण असू द्या का शेजाऱ्या पाजाऱ्याचं भांडण असू द्या का घरातलं भांडण असू द्या, भांडण ते भांडण राहतं. म्हणून आपण दुसऱ्या दुसऱ्या आपण वागू तसे जग राही गड्या, कुणी मित्र कुणाचा नाही गड्या, कुणी शत्रू कुणाचा नाही गड्या.